नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ठाणे महानगरपालिकेमध्ये नक्की कोणाची सत्ता येणार आहे. भाजप शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सत्ता येणार की उद्धव ठाकरे आणि मनसे आणि महाविकास आघाडी मिळून उद्धव ठाकरे ठाण्यामध्ये किती सत्ता, किती जागा आणणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या आणि ठाणे जिल्हा आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा ठाणे जिल्हा, या ठाणे जिल्ह्यामध्ये आगामी महानगरपालिकेमध्ये कोणाची येणार सत्ता यावरती घेतलेला हा सर्वात मोठा आढावा. कोणाला मिळणार किती जागा? या ठाणे जिल्ह्यातून श्री एकनाथ शिंदे सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि सध्या ते मंत्रिपदावरती सुद्धा आहेत. त्याच प्रकारे त्यांचे सहकारी प्रताप सरनाईक देखील यावेळेस मंत्रिपदावरती असल्याने तिथे त्यांचं खूप मोठे आव्हान सध्या ठाकरेंना पेलावं लागणार आहे. त्याचवेळी आपण जर पाहिलं तर भाजप देखील या इथे कोणत्याही स्थितीत कमी नाही आहे, कारण ठाण्यामधील आमदार संजय केळकर यांच्यासह भाजपने मोठे जाळे सध्या ठाणे जिल्ह्यात तयार केले आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंचे शिवसेनेतून माजी खासदार श्री राजन विचारे हे सध्या मैदानामधून सध्या ठाकरेंची खिंड लढवतील. याच वेळी स्वर्गीय आनंद दिघेंचे नातू हे देखील त्यांच्या साथीला दिसणार आहेत. परंतु महानगरपालिकेत ठाकरेंना वाटते की ठाकरेंना किती जागा मिळणार ते आपल्याला बघावं लागेल. त्याचवेळी शरद पवारांचे जितेंद्र आव्हाड देखील या ठाणे जिल्ह्याच्या महानगरपालिकेत सध्या आव्हान पेलण्यास तयार आहेत. तर आपण बघूया या आनंद दिघे यांच्या ठाणे जिल्ह्यात आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाणे जिल्ह्यात कोणाला किती जागा मिळणार, ठाणे महानगरपालिकेची सत्ता आणि कोण मारणार ठाणे महानगरपालिकेत बाजी, याचा आपण 100% खरा सर्वे घेऊन आलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण हे बघूया की ठाणे महानगरपालिकेत एकूण किती जागा आहेत. मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेत एकूण नगरसेवक आहेत 131, म्हणजेच जवळजवळ 66 जागा बहुमताचा आकडा आहे असं आता आपल्याला दिसतंय. तर मित्रांनो, बघूया कोणाला किती जागा मिळणार आहेत. सध्याचे उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांची सत्ता येणार की उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाविकास आघाडीची सत्ता येणार हे आपण बघूया. तर पहिला पक्ष आहे अपक्ष. अपक्ष आणि इतर यांना ठाण्यात येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये 3 जागा मिळतील असा हा सर्वे सध्या आपल्यासमोर येत आहे. त्याचवेळी आपण जर पाहिलं तर काँग्रेसची मात्र हालत सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये कशी ढेपाळलेली आहे. तशाच प्रकारे ठाणे महानगरपालिकेत सुद्धा काँग्रेसला मोठे यश मिळताना दिसत नाही. काँग्रेसला ठाणे महानगरपालिकेमध्ये फक्त 3 जागा मिळताना दिसत आहेत. त्यामुळे सरळ सरळ दिसत आहे की काँग्रेस ही असफल राहिलेली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, म्हणजेच शरद पवार यांची राष्ट्रवादी. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा म्हणावं असं यश मिळालं नाही. शरद पवार यांचे ठाणे जिल्ह्यात जितेंद्र आव्हाड यांचा चांगला दबदबा असताना सुद्धा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांना मात्र 7 जागावरती यश मिळताना दिसत आहे. त्यांना पक्ष फुटण्याचा फटका शरद पवारांना पुन्हा ठाण्यात बसताना आपल्याला पाहायला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे, राजसाहेबांची मनसे मनसे यांना देशात आणि राज्यात विधानसभा आणि लोकसभा यामध्ये घवघवीत यश मिळालं जरी नसलं तरी त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये चांगल्या जागा मिळतील असं वाटत होतं. पण मुंबईमध्ये तर चांगल्या जागा मिळतील असे चित्र आहे, पण ठाणे महानगरपालिकेमध्ये थोडे त्यांना कमी यश मिळाल्याचे दिसत आहे. म्हणजेच राजसाहेबांना मनसे या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये 2 जागा मिळताना दिसत आहेत. त्यानंतर आपण बघितलं तर राष्ट्रवादी अजित पवार गट, त्यांचं ठाणे जिल्ह्यामध्ये काही नसताना सुद्धा त्यांना बऱ्यापैकी यश मिळताना दिसत आहे. कारण तिथे एकनाथ शिंदे यांचा दबदबा आणि बरेच नेते तिथे पणाला लागले आहेत. तरी सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांना ठाणे महानगरपालिकेमध्ये 9 जागा मिळाले असल्याचे दिसत आहे. म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गट त्यांना चांगले आणि घवघवीत यश मिळाले ते सध्या तरी दिसत आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टी म्हणजेच सध्या भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला ठाणे महानगरपालिकेमध्ये 29 जागा मिळताना दिसत आहेत. म्हणजेच भारतीय जनता पार्टीला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला चांगले यश मिळताना आता तरी दिसत आहे. त्यानंतर शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांची थोडी घसरण झालेली दिसत आहे. कारण गेल्या निवडणुकीमध्ये 55 जागा निवडून आल्या होत्या, त्यामुळे आता त्यांची मोठी घसरण झालेली दिसत आहे. कारण उद्धव ठाकरे यांची शिवसेना मात्र सध्या त्यांना 55 जागावरून डायरेक्ट 17 जागावरती यायला भाग पडला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच शिवसेनेला ठाणेमध्ये चांगले यश मिळताना दिसत नाही. म्हणजेच ठाणे महानगरपालिकेवर एकनाथ शिंदे यांचा दबदबा कायम असल्याचे आता तरी दिसत आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले आणि सध्याचे उपमुख्यमंत्री असलेले आणि ठाणे जिल्ह्याचे शिल्पकार असे त्यांना म्हणलं जातं, त्यांच्या पक्षाला सध्या 61 जागा मिळताना दिसत आहेत. म्हणजेच एकनाथ शिंदे यांचे पुन्हा ठाणे महानगरपालिकेवरती एक हाती वर्चस्व आपल्याला पाहायला मिळेल. तेव्हा तेच महानगरपालिकेत पुन्हा सत्ता स्थापन करतील अशी स्थिती सध्या ठाण्यात पाहायला मिळते. मित्रांनो, इथे त्यांचे 2 मंत्री, एक आमदार, त्याप्रमाणे एक खासदार असे सगळेच असले कारणाने आणि ते सध्या उपमुख्यमंत्री या पदावर असल्याने ठाणे जिल्ह्याचा विकास हा एकनाथ शिंदे यांनी भरभरून केल्याचे आता तरी दिसत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना ठाणे महानगरपालिकेची सत्ता एकनाथ शिंदे यांच्या हातामध्ये जाण्याची शक्यता आहे.
कारण एकनाथ शिंदे यांच्या 61 जागाच्या आसपास एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठे यश ठाणे महानगरपालिकेवर मिळताना दिसत आहे. कारण एकनाथ शिंदे यांचे एक हाती वर्चस्व ठाणे महानगरपालिकेवर आता राहणार आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेवर सत्ता ही एकनाथ शिंदेचीच असेल आता तरी दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच एकनाथ शिंदे यांना ठाणे महानगरपालिकेवर सत्ता मिळेल का? उद्धव ठाकरे यांच्या आणखी काही जागा वाढतील का आणि महाविकास आघाडीची सत्ता येईल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.